राज्यातील महायुती सरकारच्या मंत्र्यांपैकी अनेकांनी शासकीय बंगल्यात वास्तव्याला येण्याआधी बंगल्यांचं नूतनीकरण करून घेतलं होतं. या नूतनीकरणाच्या नावाखाली तीस कोटी रुपयांचं टेंडर काढून फक्त कागदोपत्री काम केल्याचा घोटाळा लोकमतनं उघड केला होता. त्यानंतर या प्रकरणी करण्यात आलेल्या चौकशीत भ्रष्टाचारावर शिक्कामोर्तब झालाय. कोण दोषी, कारवाई झाली का, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लोकमतनं मंत्र्यांच्या बंगल्यावर तब्बल तीस कोटींचा खर्च, पाच महिन्यात पुन्हा नूतनीकरण या आशयाचं वृत्त बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या अंकात प्रकाशित केलं होतं. या संदर्भात तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि बांधकाम सचिव संजय दशपुते यांना प्रस्तुत प्रतिनिधीनं प्रतिक्रियेसाठी संपर्क केला असता त्यांच्याशी कोणताही संपर्क होऊ शकला नव्हता. मंत्री बंगल्याच्या नावावर काढण्यात आलेली साठ टक्के कामं ही कागदोपत्री असून बोगस आहेत. उर्वरित कामापैकी तीस टक्केच खरी कामाची किंमत असून सत्तर टक्के अंदाजपत्रक फुगवण्यात आलंय आणि त्यामुळं या सर्व निविदा रद्द केल्या पाहिजेत असं म्हणत व्ही एल पाटील यांनी तक्रार केली होती. नाशिक दक्षता आणि गुणनियंत्रण मंडळाचे अधीक्षक अभियंता के पी पाटील यांनी या प्रकरणी चौकशी करून अहवाल शासनाकडे सादर केला आणि तो आता लोकमतच्या हाती लागलाय. या कामाची जबाबदारी असलेले अभियंते, अधिकारी आणि कर्मचारी यांना दोषी धरत त्यांच्यावर दोषारोप पत्र दाखल करून कारवाई करण्याची शिफारस करण्यात आली आहे. नूतनीकरणाची कामं दुरुस्तीची असणं अपेक्षित असताना ती नियमबाह्य पद्धतीनं मूळ स्वरूपाची करण्यात आली. प्रत्येक बंगल्यावर वार्षिक देखभाल दुरुस्तीचं कॉन्ट्रॅक्ट हे असताना पुन्हा एस एल आर आणि एस टी आर या लेखाशीर्षातून कामं करण्यात आली. अतिशय महागडं फर्निचर खरेदी केलं आणि यापूर्वी केलेली कामच परत केल्याचं कागदोपत्री दाखवण्यात आलं. सदर प्रकरणाचा चौकशी अहवाल हा जुलै महिन्यात शासनाकडे येऊन देखील यातल्या दोषी अभियंत्यांना अजून पदावरून हटवण्यात आलेलं नाही. चौकशीत अभियंते दोषी आढळूनही त्यांच्यावर कारवाई करण्याऐवजी पुनर्विलोकन समिती स्थापन करून त्यांच्याकडून खुलासा मागवण्याच्या हालचाली सुरू असल्याचं समजतंय. आता यामध्ये कोणत्या मंत्र्यांचे बंगले आणि किती रक्कम खर्च करण्यात आली त्यावर एक नजर टाकूयात. अजित पवारांच्या देवगिरीवर एकोणीस लाख एकोणनव्वद हजार, सुधीर Mungantiwar यांच्या पर्णकुटी बंगल्यावर एक कोटी पन्नास लाख, राधाकृष्ण विखे पाटलांच्या रॉयल स्टोनवर एक कोटी अठ्ठावन्न लाख, गुलाबराव पाटलांच्या जेतवनवर एक कोटी पंधरा लाख, दीपक केसरकर यांच्या रामटेक बंगल्यावर पंचाहत्तर लाख बेचाळीस हजार, तानाजी सावंत यांच्या लोहगड इथे सत्याऐंशी लाख सेहेचाळीस हजार, बाळासाहेब भवन ब्रह्मगिरी एक कोटी सत्तावन्न लाख, अतुल सावेंच्या शिवगडवर एक कोटी चार लाख, शंभूराज देसाईंच्या पावनगड या बंगल्यावर त्र्याऐंशी लाख चोवीस हजार, चंद्रकांत पाटील यांच्या सिंहगडवर बावन्न लाख सदतीस हजार, Rahul Narvekar यांच्या शिवगिरीवर बेचाळीस लाख, विजयकुमार गावित यांच्या चित्रकूट बंगल्यावर एक कोटी चोपन्न लाख, उदय सामंत यांच्या मुक्तगिरी बंगल्यावर एक कोटी सोळा लाख, संदीपान भुमरे यांच्या रत्नसिंधूवर सदतीस लाख सव्वीस हजार, दिलीप वळसे पाटील सुवर्णगड त्र्याहत्तर लाख, अब्दुल सत्तार पन्हाळगड पन्नास लाख, Aditi Tatkare प्रतापगड पस्तीस लाख नव्याण्णव हजार. मंत्र्यांचे बंगले वार्षिक देखभाल एक कोटी सव्वीस लाख, पाण्याच्या टाकीचं बांधकाम एक कोटी बत्तीस लाख, फर्निचर साहित्य तेहतीस लाख पंचावन्न हजार रुपये. तर दोषी अभियंत्यांना पदावर ठेवणं म्हणजे त्यांनी केलेला आणि करत असलेला भ्रष्टाचार आणि त्यांच्या नियमबाह्य कृतीला पाठिंबा दिल्यासारखं आहे. त्यांच्यावर तातडीनं निलंबनाची कारवाई करावी, अपहार झालेली रक्कम वसूल करावी असं तक्रारदार व्ही एल पाटील यांनी म्हटलंय. आणि त्यामुळंच आता दोषींवर कारवाई होणार का आणि ती कधी होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat dot com.